नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश स्वतः तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता आपण आलो आहोत जीवदानी विरार देवीचे दर्शन घ्यायला. पोचलो आहोत आपण इकडे. सकाळी निघालेलो, अराउंड 3 तास लागले आरामात थांबत जेवत वगैरे पोचलो. 4 पर्यंत पोचलो, कारण रोपवे दुपारी 1 ते 4 बंद असतं, म्हणून मग आरामातच निघालो, आरामात आलो. 4 वाजता चालू झालं आहे, पोचलो आहे आता. आम्ही गाडीने आलो आहे, तुम्ही येणार असाल तर ट्रेननी सुद्धा येऊ शकतात. विरार स्टेशनला तुम्हाला उतरायचं आहे, तुम्ही जिकडून पण निघाल विरार स्टेशन आणि तिथून ऑटो वगैरे असे सगळं आहे ते यायला. अर्धा तास मी बघितलं आहे, अराउंड चालत अर्धा तास लागतात, ऑटोनी येऊ शकतात तुम्ही इकडे. आणि रोपवेच्या इकडे गाडी पार्क केली आहे, पार्किंगसाठी खूप मस्त मोठी जागा आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आता शूज सगळं आपण गाडीत काढूया आणि मग जाऊया पुढे. चला आता जाऊया पटापट रोपवेला. तर हा इथे चप्पल स्टँड आहे आणि वरती जायला इथून ती बघू शकता तुम्ही, ती एकदम वरती चालली आहे तिकडे. हा ही इकडे हळूहळू हळूहळू चालली आहे. तर आता आपण तिथूनच जाणार आहोत. आधी इथून तिकीट वगैरे काढून मग पुढे जाऊ आपण. ही आपली रोपवे इकडेच उभी आहे. हे आम्ही रोपवेमध्ये बसलो आहे. हे रोपवे, इथे वरती एक स्लॉट आहे, हा स्लॉट आहे, आई बाबा बसले, आणि इथे खाली स्लॉट आहे. 2, 1 2 3 4, आणि त्याच्यावरती ड्रायव्हर बसतो. सो आता इथून आम्ही एंट्री मारली मस्तपैकी, बसलोय. आता बघूया रोपवे किती वाजता चालू होतं. चालू झाली की आपण I think लगेच पोहोचू आपण वर. हां इथे असे. आता चालू झाल्यावर मग तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. आलं नाही नाही, विमान जरा स्पीडमध्ये चालतं असं हे हळूहळू हळूहळू जात आहे. हे निघालंय. सो वरती मंदिरात जायला 2 ऑप्शन आहेत. एक 1465 पायऱ्या चढून जाव्या लागतात, नाहीतर दुसरं ऑप्शन हे रोपवेनी आहे ज्याच्यानी आपण चाललो आहोत. या रोपवेची return ticket 250 rupees per person आहे. सिंगल वे 150 अप्रॉक्सिमेट असणार. सो या रोपवेचे टायमिंग्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत, तुम्ही डिस्क्रिप्शन एकदा चेक करू शकता.
तर खालचं दर्शन झालं आहे आमचं आता देवीचं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, सो नाही शूट करू शकलो. आणि इथून वर आलो आहे, हे दृश्य बघा इथून. तर आता आईने चहा घेतली आहे. इथे कुपन भेटलं 10 रुपयाचं, तिथून चहा घेतली आणि इकडे प्यायला 10 रुपयाला एवढा मोठा कप भेटला आम्हाला. ही 10 रुपयाची चहा. आता 10 रुपयाची चहा पोट भरेल नाही एवढा चहा, हा
काय करणार, नाईलाज आहे.
पण ठीक आहे, म्हणजे वर्थ it आहे. म्हणजे कसं आहे की एवढा वरपर्यंत ते लोकं चहा आणतायत आणि आपण वर येऊन पितोय, सो ठीक आहे. 5 रुपये चहाचे, 5 रुपये वर आणायचे, ठीक आहे. आता वरती आलो इकडे, खाली दर्शन घेतलं तुम्ही तिकडे, तुम्ही बघितलं असाल. तिथे असं काहीतरी स्टोरी आहे की गाय वर यायची तेवढी. तुम्हाला जर डोंगर चढून, तर तुम्हाला जर ॲक्च्युअल स्टोरी माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
डोंगर चढून.
आता इथे वरती पण 2 मंदिर आहेत, एक इकडे आहे आणि एक त्या बाजूला मंदिर आहे. आणि हा जो वरतून जो व्ह्यू होता, जो तुम्ही बघितलात, तर खरंच खूप ऑसम व्ह्यू होता आणि थंड हवा चालू आहे मस्तपैकी वर. हा थोडा वेळ आराम करू इकडे आणि मग रोपवेनी निघूया. आज मजबूत गरमी आहे आणि आमचं दर्शन झालं, वर जाऊन पण आलो, चहा पिऊन पण झाली. आता खाली लिफ्टकडे जायचं आहे आपल्याला आणि lift घेऊन मग खाली परत रोपवेला जाणार आता. चा अँड फायनली आपलं दर्शन झालं आहे. आपण खाली आलो या रोपवेने. इथूनच आपण वर गेलेलो आणि इथूनच आपण खाली आलो आहे. हार्डली एक तासाच्या आत अख्खं दर्शन झालं. वर जाऊन खाली आलो. टाइमपास पण गेला सगळं थोडाफार. आधी ते आधी आपण यायचो तेव्हा ते कोंबडे द्यायचे ना बली, हां आपण नाही त्याला बली द्यायचे ना, ते आता बंद केलं आहे.
कोंबडे देत होते ना. हा, आपण नाही दिले.
सो इकडे तो बोर्ड लावला आहे, गडावर बलिदान बंद आहे. तर आधी खूप लहानपणी यायचो तेव्हा इथे कोंबडा कापायचे वर लोक, तर आता ते बंद केलं आहे. हां,
इथून दाखव.
आम्ही गाडी घेऊन इथून आलो, असं आतमधून आतमधून आलो. आता गाडीकडे लावली आणि आता बघू कुठून जायचं, इथून की इथून. कधी इथूनच जाऊ, इथूनच जाऊ आता. एक्झिट बघूया, आधी गाडीत बसू आणि मग बघू. सो आपण आत्ता जस्ट उतरलो खाली, 5 मिनटं पण झाली नसेल आणि ती जी बस आहे ती आता लगेच वर चालली आहे. बघा, ही जी वरती बस चालली आहे ना, ही याच्यानेच आपण खाली आलेलो आत्ता. 5 मिनटं झाली नाही आहेत आणि ती बस इथपर्यंत लवकर वर पोचली रोपवेची. विचार करा, आपण 1 तासात वरती गेलो, खाली आलो. नेक्स्ट टाईम आहे ना, नेक्स्ट टाईम मित्रांसोबत येऊ आणि चालत जाऊया वर. आज रोपवेने गेलो आईबाबांमुळे, तर नेक्स्ट टाईम बघूया एकटा येऊया नाही तर, कारण चालत जाण्याची पण मजा वेगळी आहे.
चालत आला असतं चाललं असतं आम्हाला, आम्ही गेलो असतो रोपवेने.
टाईम पण मस्त झाला असता मग.
मग असं बोल.
<laughs> नाही, नेक्स्ट टाईम लवकर येऊ आणि चालत चालत वर जाऊ, कारण चालत जाण्याची मजा खूप वेगळी आहे. लहानपणी यायचो आणि असं मस्तपैकी धावत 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 वरपर्यंत जायचो आणि नंतर वरती जाऊन हा हा श्वास घेत असायचो. सो आता आधी पटापट शूज बीज घालून येतो, कारण आम्ही गाडीतच सगळं शूज वगैरे काढून ठेवलेले आहेत. तर आता आपण इथून निघूया आणि घरी जाऊया रिटर्न. हा आजचा सुट्टी होती, सो विचार केला काहीतरी कुठेतरी जाऊन यायचं. जीवदानीचा आईचं कधीपासून चालू होतं की जीवदानीला जायचं आहे, जीवदानीला जायचं आहे. फायनली आज झालं, पण खूप घाईघाईमध्ये झालं आहे. आलो, रोपवेने गेलो, पटापट दर्शन घेतलं, आलो. नेक्स्ट टाईम फुल फुरसतमध्ये येऊया, बघूया. एकटा येईन मी, बाईक राईडच करणार आहे मोस्टली.
नाही, मित्रांबरोबर ये.
हां, मित्रांनो किंवा एकटा बाईक राईड करायचा विचार आहे एकदा. सो तेव्हा बाईक राईड करून येईन आणि मस्त आपण पायऱ्यांवरून चढत जाऊ फुल धमाल करत, आणि त्याच्यानंतर मग तेव्हा लवकरच करू आपण तो पण व्लॉग. तर हा व्लॉग मी आता इथेच संपवतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तोपर्यंत काळजी घ्या. लवकरच येतो एक नवीन व्लॉग घेऊन. बाय.